छावा क्रांतीवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांच्या मातृपितृ पुण्यस्मरणानिमित्त श्रीमद भागवत कथा संपन्न. आपल्या आईवडिलांविषयी प्रेम आदराची भावना निर्माण व्हावी या उद्देशानं छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांचे पिताश्री कैलासवासी पंढरीनाथ त्र्यंबक गायकर यांच्या चतुर्थ तर मातोश्री कैलासवासी ताराबाई पंढरीनाथ गायकर यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्तानं सातपूरच्या छत्रपती शिवाजीनगरमध्ये सात दिवसीय श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक पंचवीस ते दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस सात दिवसीय कालावधीत या कथेचं आयोजन दररोज रात्री सात ते दहा वाजताच्या दरम्यान आयोजन करण्यात आलं होतं. या कथेला मार्गदर्शक म्हणून हरिभक्त परायण सोपान महाराज रावळगावकर उपस्थित होते. हरिभक्त परायण मुक्ताबाई सोनवणे मोहाडीकर यांनी श्रीमद भागवत कथेच्या माध्यमातून भाविकांना मंत्रमुग्ध केलं.
गावो सदा राधे राधे मैं गावो सदा, राधे राधे मैं गावो सदा.
राधे राधे गाओ सदा,
सभी दोनों हाथ उठाकर प्रेम से बोलिए सभी.
राधे राधे गाओ सदा, राधे राधे मैं गाऊं सदा, राधे राधे मैं गाऊं सदा.
राधे राधे गा. या कार्यक्रमाचं आपल्या सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे आणि या कार्यक्रमामध्ये रोज ज्यांचं गोड असं मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना लाभतं आहे असे आदरणीय हरिभक्तीपरायण आमच्यावरती नितांत बहिणीवत प्रेम करणारे सोपान महाराज रावळगावकर या सर्वांच्या माध्यमातून गोड असा हा संगीतमय भव्य दिव्य भागवत कथा या ठिकाणी संपन्नतेच्या कडे वाटचाल करती आहे. आणि त्यातील असणारा हा परमपवित्र आजचा दिवस, नवे नवे मोक्ष प्राप्ती करून देणारा आजचा दिवस म्हणजे सप्तम दिवस आहे. आणि या सप्तम दिवसाच्या निमित्ताने आपण सर्व मान्य मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहात. ज्ञात अज्ञात, मला ज्यांचं नावही माहिती नाही, पण आपण सर्वजण या ठिकाणी बहुसंख्येनं उपस्थित झालेला आहात. सर्वांच्या चरणारविंदी नतमस्तक होती आहे. इकडे महिला मंडळ आपल्याही चरणारविंदी नतमस्तक होती आहे. आणि आज कार्यक्रमाच्या निमित्ताने दुग्ध शर्करा योग आमच्या माझ्यावरती नितांत प्रेम करणाऱ्या आमच्या वैष्णव सखी श्री हरिभक्ती परायण रजनीताई जाधव आज या ठिकाणी उपस्थित आहेत. पहिल्यांदाच सांगितलं, आम्ही दोघी सुद्धा एकाच गावच्या आहोत आणि आम्ही एका गावच्या कीर्तनकार आहोत. दोन ताई सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहे. मागील वर्षी आपण त्यांच्याही मुखारविंदातून श्रीमद भागवत कथेचं गोड असं चिंतन आपण ऐकलेलं आहे.
या कथेप्रसंगी शंकर धोंडे वारेगावकर यांनी ऑक्टोपॅड वादक तर तबला वादक म्हणून आनंद महाराज लोहिबा सिंग, वादक म्हणून आकाश महाराज यांनी साथ दिली. या कथेचं आयोजन समाधान पंढरीनाथ गायकर, पण करण पंढरीनाथ गायकर, सविता करण गायकर, केरू त्र्यंबक गायकर, विमल केरू गायकर, गंभा सुशीला पंढरीनाथ गायकर, कैलास केरू गायकर, अविनाश गायकर, छाया विलास पांगारकर, शोभा सोमनाथ बोडके, सौ निशा सोमनाथ सोनवणे, उषा कैलास गायकर, सौ सारिका समाधान गायकर, सौ प्रियंका करण गायकर यांनी केलं होतं. यावेळी छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
गायकर कुटुंबियाच्या वतीने माझे वडील कैलासवासी पंढरीनाथ गायकर यांचं चतुर्थ पुण्यस्मरण, तसेच आमच्या मातोश्री कैलासवासी ताराबाई पंढरीनाथ गायकर यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्तपरायण कथाकार मुक्ताताई सोनवणे मोहाडीकर यांची श्रीमद भागवत कथा गेल्या सात दिवसापासून छत्रपती शिवाजीनगर या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. अत्यंत चांगल्या पद्धतीने ताईंनी भगवान श्रीकृष्ण, प्रभू रामचंद्र यांच्या जीवनावर सुंदर अशी माहिती सर्व परिसरातील भाविक भक्तांना दिली. या कार्यक्रमासाठी सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने सात दिवस उपस्थित राहिले. त्यांची मी गायकर कुटुंबियाच्या वतीने ऋणदेश व्यक्त करतो. आपण असंच आमच्या पाठीशी, आमच्या सुखदुःखात उभे राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे, नाशिक.